यार लेच गरीब घरात जन्म झाला वाटतं. याच्याकडे डायपर आणायला बी पैसे नाहीये, म्हणून बाळा ते गुंडाळून दिले माझ्या ढुंगाले, ते बी म्हाताऱ्याच्या खराब लुगड्याचे. देवा, टाटा अंबानीच्या घरात तरी जन्म द्यायचा असता रे.
गोट्या, काय करू राहिला?
बाळा, हे पाय, दादी आली तुझ्या दादी.
चालून दाखव मला, चालून.
अरे नाही चालता येत मला अजून, कशाला बळजबरी करू राहिले?
गेली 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 गेली.
पागल कर तुम्ही सगळे. जे आलं ते गिली गिली गेली आलेले, गिली गिली गेली आलेले. लय राग आहे तुम्हाला अशा लोकांचा, पण लहान पडलो म्हणून काही करता येत नाही. काही आणाव त्याला इकडं, काळा टिपका लावते त्याच्या गालावर, मग नजर होणार नाही त्याला कोणाची. अव माय, मला कुठे नजर उरायली? इतकं चांगला दिसतो का मी? तुमच्या दोघांच्या खराब तोंडाची बेरीज करून होईल मी. चला, याला जसं झोपू घालते. हा, हे पटलं बुवा आपल्याला, कवाची झोप याले. यग यग गाई बा झोपी जाई. अय गोट्या, झोपला का? झोपला होता का तू? नाही, कोमात गेलतो मी. अहो पिसाळेल कुत्र्याला डशेले का हो तू? झोपतो घेऊ दे मला. मी का काही खेळ नाही का जे आलं ते परेशान करत राहतं मला. मला आंटी म्हण. म्हैस आहे तू म्हैस, बेंडाळीत लोळणारी म्हैस. ऐ शकुंतला, गोट्याला काजळ लाव ना. हं, लावा मा डोळ्याला काजळ लावा, तोंडाला काजळ लावा, काळा डक करून टाका मग तोंड डुकराच्या पिल्ल्यावानी.